शासन वतीने महाराष्ट्रातील अनेक आगारामध्ये आरामदायी शिवशाही बसेस दिल्या आहे. जलदगती एसी कोच अशा सुसज्ज असे या शिवशाही बसेस आहे. या बसेसमध्ये अनेक प्रवासी मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत या बसेसमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक नागरिक आपल्या मुलांसह प्रवास करतात. मात्र या बसेसच्या अनेक तक्रारीही नागरिक आगार विभागाकडे देत असतात. अशा शिवशाही बस क्रमांक एम एस एकोणतीस बी ई पंधरा अकरा ही बस नाशिकवरून नागपूर येथे येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव कंटेनरने या बसला धडक दिली. हा अपघात Mana ते Madhapuri रस्त्यावर सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी घडला आहे. अपघात एवढा भीषण होता की शिवशाही बस समोरील दर्शनी भाग संपूर्णतः चकणाचूर झाला. या अपघातात शिवशाही बस चालक सह बावीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातातील दोन जणांना खाजगी रुग्णालयामध्ये उपचाराला नेण्यात आले, तर इतर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. जखमीमध्ये मनोज तेलगोटे वय चौतीस पुणे, विक्रांत समरीन वय तेवीस राहणार शेंदोळा खुर्द, चंद्रकांत पाटील वय छत्तीस राहणार धुळे, प्रतिभा पाटील वय एकोणपन्नास, रितेश डवरे वय एकतीस राहणार आशेगाव पूर्णा, प्रशांत निकम वय चौतीस राहणार नाशिक व चालक संदीप चव्हाण वय चाळीस असे जखमींचा या अपघातामध्ये समावेश आहे. यातील गंभीर जखमीला नागपूर येथे रुग्णालयामध्ये उपचाराला नेण्यात आले.
Amravati ला यायला. एकतर रात्री गाडी ही अकरा वाजताचा टाईम आहे धुळ्याचा, ही आलीच साडेबारा एक वाजता तिथे. निघालो इकडून तिकडून रस्त्यात ते आता Accidant झाला कसं ते सांगता येणार नाही, कारण आम्ही तर मध्ये होतो.
हं.
पण नेमका गाडी काही कामाची नाही बरं का ती, कारण ड्रायव्हरची चूक नसताना Accidant झाला आहे आजचा, कारण नसताना.
हं.
तर ट्रकवाल्याची चुकी जरी असली तरी ड्रम असा काय गाडीत थोडी ना घुसतो कुणाच्या.
हं.
काय त्या गाडीचं काहीतरी करा म्हणा यांना शिवशाहीचं.
अ, हा अपघात किती वाजता झाला? किती लोकं जखमी झाले?
तर एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला तो माझा मोबाईल आहे ना, त्याच्यात त्याचा लोकेशनही आहे आणि टाईमही आहे, फोटो काढलेला तर ते टाईम त्याच्यात सापडत.
किती लोकं जखमी झाले आणि तुम्हाला वेळेवर मदत मिळाली का?
अहो वीस मिनटं तर काचा नाही उघडल्या गाडीच्या. इमर्जन्सी एक्झिटला बसलो तुम्ही, एक पाय तुटलाय आणि दुसऱ्या पायानं लाथा मारतो तरी उघडत नव्हते काचा म्हटलं, कमीत कमी वीस मिनिटापर्यंत. एक अजून इथं बाजूला होता शेजारी माझ्या, तर त्याचा तर मणका तुटून गेलाय पूर्ण. आणि ती पोरगी पण माझ्या शेजारीच होती, तिच्या आता तिच्या पायाचं हे झालंय ना, पाय तुटलाय, ती पण शेजारी होती. आणि जवळजवळ निम्म्या लोकांना लागलं, समोर जेवढे होते तेवढं.
नाशिकवरून Amravati येत होतो. गाडी ना नाशिक ते पुणे होती, शिवशाही स्लीपर. अकोल्याच्या नंतर मूर्तीच्या मूर्तिजापूरच्या समोर आल्यावर साडेआठच्या दरम्यान कंटेनरच्यामुळे Accidant झाला.
आणि किती लोक जखमी झाले? तुम्हाला वेळेवर उपचारासाठी मदत मिळाली का ते?
हो, वेळेवर म मदत मिळाली. लोकलच्या लोकांनी खूप मदत केली आणि स दवाखान्यात खूप मदत केली.
शासकीय वतीनं काही मदत मिळाली का तुम्हाला लवकर दवाखान्यात आणण्यासाठी?
हो, ॲम्ब्युलन्स वगैरेची चांगली सुविधा मिळाली.
मी रात्री बारा वाजता बसलो, दीड तास उशिरा आली गाडी धुळ्याला. मी कधीही शिवशाहीने प्रवास करत नाही. मी आतापर्यंत लक्झरी किंवा ट्रेननेच प्रवास केला. माझी बदली झालेली आहे. माझं वय पंचावन्न वर्षाच्या वर आहे, छप्पन वर्षे. मी सरकारी इंजिनियर आहे, कनिष्ठ अभियंता म्हणून. माझी गोसीखुर्दला बदली झाली आहे. तर मी मिसेसला घेऊन आता आज ड्युटी जॉईन करायला चाललो होतो परत. तर तो ड्रायव्हर रात्रीपासून त्याची गाडीचं फास्ट चालवत होता जास्त. आणि अपघात झाल्यानंतर आम्हाला ते दरवाजा बंद असल्यामुळे बाहेर निघायची सुद्धा सुविधा नव्हती. त्यांचा अपघातग्रस्त गेट आहे ते सुद्धा तुटत नव्हतं. एक्झिट गेट जे असतं काय म्हणतो त्याला.
नेमका अपघात कसा झाला आणि किती लोक जखमी झाले?
नेम तेवढं आम्ही झोपलेलो होतो सर, झोपेत होतो, तेवढं मी सांगू शकत नाही. पण मग आमचं सगळं तुटलं ते बेड, मागच्या बॅगा एकदम पुढे गेल्या पहिल्या सीटवर, शेवटच्या सीटच्या. म्हणजे त्याने किती जोरात धडक दिली असेल याची कल्पना येते. तर सुदैव आमचं, आम्ही फक्त जखमी झालो, मुक्का मार लागला, पण परमेश्वराने आम्हाला जगू जगवलं, हेच आमचं भाग्य आम्ही समजतो.
किती लोक
परत कधी मी शिवशाहीत बसणार नाही.
किती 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 लोक जखमी झाले आणि तुम्हाला वेळेवर मदत मिळाली का?
किमान दहा दहा बारा लोक जखमी झाले सर, बारा ते पंधरा लोक जखमी झाले. आम्हाला तेथून किमान अर्ध्या तासाने कुरुम येथील आरोग्य सेवा केंद्र, सरकारी आरोग्य सेवा केंद्र इथे नेलं. तिथे पेनकिलरचं इंजेक्शन दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर किमान अर्ध्या तासाने आम्हाला Amravati सिव्हिलला आणलं सर.
या अपघातात किती लोक जखमी झाले?
या अपघातात किमान पंधरा लोक जखमी झाले, पंधरा ते वीस.
या अपघातामध्ये कंटेनरमधील वजनदार रोल शिवशाही बसच्या चाकामध्ये अक्षरशः घुसले. या ठिकाणी नागरिक व पोलीस मोठ्या प्रमाणात दाखल होऊन या अपघातातील जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.